तांबोशी हे बघा तुकडे पडले मस्त एकदम. आता फ्राय. चला
ह्याच्यात पण पाणी घालून घे.
कशा भेट फिरतात बघा. जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम परडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर आत्ता आपण आलोय आचरा पंधरावर आणि येऊन आम्हाला झाले तीन चार तास. गरवायला आलोय. आपला सेटअप मागे पप्पा गरवत आहेत आणि अजून एकही मासा लागला नाही आहे. तीन चार तास झालेत येऊन आणि एक पण मासा लागला नाही. आणि आता अंधार होत चाललाय आणि इकडचे बोलतात की भांगवणे आहे. आता वेंगुर्ल्यात तर भांगवणे नव्हतं, त्या ह्याच्या तानावर आपण आलतो. तर आता आम्ही बांधा मधल्या बांधावर, मधल्या जेटीवर, बांधावर बांधावर ना, तर बांधावर चाललोय. तर बांधावर जाऊन बघू काय भेटतंय का. आणि आचऱ्याचा तुम्हाला सीन तर माहितीच असेल काय दिसतो जबरदस्त. तर बघा म्हणजे एकदम ना आचरा बोलला तर विषयच हार्ड आहे. आपण वेंगुर्ल्याचा असला तरी आचरा म्हणजे लव आहे. आणि कुत्रे गँग आणि एक काका ना खूप आमच्याहून आधीपासून आहेत, पण यांना एक पण नाही. आणि मगाशी सांगत होते की सकाळी दहा वाजता आले आणि तीन वाजता गेले, दुपारी एकही मासा लागला नाही. काय विषय आहे काय माहिती माशाचा. आणि हे मोठे बरसन उभे आहेत आणि त्या साईडला पण, त्या साईडला अजून खूप आहेत. तर आपण नेक्स्ट लोकेशनवर जाऊ, बांधावर. तिथे तसे खाली मासे दिसतात पण लागत नाही. तर जाऊ मग विषय काय आहे ते बघू. आणि आलोय मधल्या जेटीवरती आपण, आपला मेन स्पॉट आहे जुनावाला. नेहमी आपण इथं आलो तर नक्की करवतो. तर स्टिकला आईस लावलाय आणि बघू टाकूया आपण आणि काय भेटतंय का. तर चला बघत राहा आता. आणि हा ना साव आपण बदललाय, तर ह्याचा ना उडत नाही, मध्येच गुंतडा होतो. आणि घरी स्टिक ठेवली आपण बाजूला, थोडा ड्रॅक लूज करायचा, ठेवून द्यायची आणि हातात पकडून घ्यायची. आणि देव करो ते शेंगट्या नको लावू, कारण वेंगुर्ल्यात लई शेंगट्या पकडल्यात. आणि आपली टेक्निक सगळ्यांना माहिती आहे, स्टिक बाजूला ठेवून हातावरती मासे काढतो आपण. घेऊ बसून एका साईडला निवांत.
बारीक कुटकुट होत आहे. कुर्ली काय माहित, कुर्ली नव्हती, कुर्लीचं खाणं कळतं ना. आणि मला आता कल्टी काय नाही, अर्धा पाऊण तास इथं गरवलं. दोन बांगडे वाया गेले इकडे. इथे बांगडे ठेवलेत आपले, हे टाकू पेटी. हे बघा रील टाकली आहे मी. बांगडे आणि तारले ना आम्ही गराई गरीला गरवतो, आम्ही खात नाही, कळलं मा.
पेटी दे इथे. कपडा दे जरा.
चला नेक्स्ट लोकेशनला जाऊ.
लाकूड टाकायचं, लाकूड दे इथे.
लाकूड ह्याच्यात टाकू दे ना.
चप्पल तुझे.
नाही, माझी चप्पल माझ्या पायात आहे. चला वैतागून चालू घरी. आणि ह्या स्पॉटला ना मी पहिला खे खेकडे पकडायचो, जाम मजबूत खेकडे असतात इथे. आणि इथे खेकडा आहे वाटतं, नाही खूप खेकडे असायचे. एवढे खेकडे पकडलेत ना. हा एक स्पॉट. आणि आता जिथं चाललो आहे बांधावर, तिथे हे खेकड्यांचा पाऊस असायचा. आणि आता असले तर ते पकडूच. अजून तिथं पाऊन एक तास एक दीड तास तिथं चेक करू आणि मग तिथून मारू कल्टी, कारण आपल्याला ऐंशी किलोमीटर जायचं आहे आता इथून. लांब आहे आपल्या इथून जाम. आपण वेंगुर्ल्यातून इथं आलो आहे, ऐंशी किलोमीटर आहे प्रॉपर. चला जाऊ नेक्स्ट लोकेशनला. आणि हा आपला पॉईंट जबरदस्त पॉईंट आहे हा. म्हणजे फोटो बिटोसाठी मासे जास्त इथं लागले नाहीत कधी. नशीब असेल तर लागतं, आणि आपलं नशीब सध्या खूप खराब चालू आहे. तरी बघू भेटतायत का. तर घेऊ घरी बिरी काढून आईस बीस लावून पटापट आणि गरवायला चालू करूया. सुकती चालू आहे तर त्या साईडला आपण घरी टाकू नाही शकत, कारण खाली पाईप आहेत ना, तर पाईपात घऱ्या अडकतात. तर आता या साईडला घऱ्या उडवून बघू. आपल्याला मेन साव खाली सोडायला लागणार आहे पहिली, कारण ह्या रिंगवरती ना गाठ पडली आहे सावेला एक. पण सावेला तर गाठ नाही, मला तेच कळत नाही. बघू अशी टाकून चला. आणि स्टिकची सवय झाल्यानंतर हे कंटाळा येतोय उडवायला. चला ठीक आहे, जास्त लांब नाही, जास्त जवळ नाही. बघू इथं काय भेटतंय का आता. बघू आता काय भेटतंय का. अडकली घरी. इथं हा शॉर्ट आहे घऱ्या ना अडकतात. आणि खाली मासा आहे.
आणि आपल्या स्टिक जाम लोचा करायला लागली आहे. साव बदलली आहे ना, जाम किरकिरी झाली. बघू आता काय लागतंय का त्याला. हे बघा, साव जाड आहे ना म्हणून येतंय. चप्पल पण माझी इम्पॉर्टंट आहे. अडकलंय बघा. काय किरकिर, एक तर मासा लागत नाही, त्याच्यात हे नुसती नाटकं चालू आहेत. कसली अडकली आहे घाणगरी बघा आज जाऊन. अशी माशात नाही अडकणार. साव कुठं आहे? इथं आहे. इथं ना अटकतात घरांना म्हणून रोप लावलाय. मी हळू ह्याच्यासाठी बोलतोय की तिकडं माणसं बसलेत ना, त्यांना काय म्हातारे आहेत जरासे, त्यांना कळत नाही मी नक्की काय बडबडतोय, तर ते येडा समजतात मला. तर कुर्ले बिर्ले आहेत का बघूया आपण. तर कुर्ल्यांच्या लोकेशनवर जाऊ आता. म्हणजे हेच आहे लोकेशन, फक्त थोडं चालत फिरायला लागतं इथे बस, अजून काय नाही. आणि हे बघा, हे वेंगुर्ल्याचे फेमस पाव, वेंगुर्ल्यातच भेटत वाटतं, काय माहिती. तर चला कुर्ल्या बघूया. तुम्हाला मजा दाखवतो मी. इथे खेकडे किती असतात आणि कसे पकडायचे. आता ह्याला दांडा नाही हाक्याला आपल्या, नाहीतर हे बघा, हे दिसतंय का, असे खेकडे येतात. आणि आपली हाईट नाही तरी आपण ट्राय करू आपल्या आक्याला भेटतंय का. कुठून जरा जरा जरी तिला शक आला ना लगेच पळून जाते आणि आपल्याला बसून पकडायला लागेल वाटतं. गेली बघा, लगेच पळाली आहे बघा. तरी आपण प्रयत्न करत राहू. तिला लगेच शक येतो. कशा भेट फिरतायत बघा, जाम जाम असतात. आपल्या आक्याला दांडा असताना वरच्यावरच भेटतात ते.
चिंगळं पण खूप असतात ना इथे. बघा गेली, हे बघा बोईट बघा, हे बघा कसला आहे बघा मोठाच्या मोठा, फक्त भेटत नाहीत बस. आणि इथं कोणी ते तियाना मारलाय पूर्ण, ह्या बाजूला नाही आणि त्या बाजूला आहे ना, ह्या बाजूला पूर्ण असा गोल ना तियाना मारून ठेवलाय पूर्ण, इकडून तिकडून त्या कोपऱ्यापर्यंत. हा काय हा हे बघा कोणता मासा आहे काय काय माहिती, पण जाम मोठा आहे. तांब तांबू नाही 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 खर्चा आहे, खर्चा खर्चा खर्चा. तुम्ही बोलाल काय येड्यासारखा बडबडतोय, पण इथं जाम मासे असतात जाम. हे बघा काय उडालं काय माहिती, बघू आपल्याला इथं काय भेटतंय का. काय ना काहीतरी भेटलं. चिंगळं जाम आहेत. पण कसं आहे ना, आपल्या ह्याला आक्याला दांडा पाहिजे होता आणि आपल्याला इथून ऐंशी किलोमीटर जायचं आहे, तर पाण्यात उतरायचा रिस्क मी घेणार नाही, कारण गारटं पडेल. दिवसा गरमी आणि संध्याकाळचा गारठा आहे. तर बघू आता काय दिसलं तर मी दाखवत राहील तुम्हाला. आणि झाला पॅकअप आपला, आपण जाऊ आता घरीच जायचं. ठीक आवरूया. आणि फोल्ड चुकीची फोल्ड होते आपल्याला, अशी फोल्ड मारायची आणि हा ड्रॅग केला टाईट, म्हणजे घरी जरी निघली बिगली तर निघलीच नाही पाहिजे म्हणजे. चला घरी जाऊया. तुम्ही बोलाल काय यार याचे ब्लॉग बघतोय माशासाठी, पण काय करणार मी तरी, माझी थोडी चुकी काय. मी इथे ऐंशी किलोमीटर आलो आहे, तिकडे पस्तीस चाळीस किलोमीटर गेलो तो आरून द्यायला, काय नाही भेटलं, काय करू आता सांगा. दोन मी खर्च करून येतो आहे, पण काय बोलणार आता. घरी जाऊया आता, सामान पहिलं नीट लावूया. अडीचशे तीनशे रुपये जास्तच, पाच सहाशे रुपयाचा खर्च होतो आणि काय नाही. हेड आपले ह्याच्यात आहे, आपले गऱ्या टाकू. इथं मोठा मासा लागतो म्हणून पक्कड बिक्कड घेऊन आलतो, पण मोठा मासा काय काहीच नाही भेटला, गरंगाटा पण नाही भेटला.
बांधला ना?
हा हा चला.
बोलू का?
आणि हे मगाचे दहावी पाव, वेंगुर्ला फेमस पाव. आक्या आक्या राहू द्या खाली.
चार चार.
पेटी गेली आत.
मला इथं पॅसेंजर घेतलेला आणि आता नाही भेटणार तो. आक्या वल्ला आहे, आक्या पायाखालीच बरा आहे. आणि पामाल झालं आहे जाम, विषय खूप गंभीर झाला आहे. ऐंशी किलोमीटर म्हणजे आहेच अंदाज, पंचावन्न किलोमीटरचं मालवण आहे आपल्या इथून, पंचावन्न साठ, आणि मालवणपासून तीस किलोमीटर आचरा आहे, म्हणजे पन्नास साठ आणि तीस नव्वदच झाले. हो, नव्वद झाले. म्हणजे नव्वद किलोमीटर येऊन काही आपला सार्थ नाही झालं. तर आता जाऊया घरी आपण. आता देखील लांब आहे, दोन तास दोन अडीच तास लागतात आपल्याला. म्हणजे मुंबई ते पुणा विचार करा, एवढी खास आजच्या कणकायला येतो. तर चला ऑन the way राहू. बहुतेक केला तर दुसरा कंटिन्यू फिशिंगचा ब्लॉग यालाच करेल या आज अपलोड करेल, बघू. उद्या मॉर्निंगला फिशिंगला जाईल तर आज या पागायला पण जाईल तर मी ह्याचं कंटिन्यू करेल. काहीतरी दाखवलं पाहिजे ना. तर जाऊया आता, रस्त्यात काय विषय असेल तर दाखवेल तुम्हाला. चला. आणि दुसरा दिवस आजचा. काल रात्री आलो ना मी आणि डायरेक्ट झोपून गेलो जेवून. मला काय तुम्हाला अशी म्हणजे बोलायला भेटायला भेटलं नाही. आणि आपण पकडलेले म्हणजे काल सकाळी मासे पकडलेले, ते पेटीत आहेत. काल रात्री ह्यात टाकले गरम ह्या बॉक्समध्ये होते.
सिमेंट आणून टाकायचं आहे म्हणून ते दगडी लावलेले.
तर साफ करून घेऊ.
मी विचार करतो कोणाशी बोलतोय नाही काय.
तर चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे, मोबाईल घेऊन साफ करून घेऊ.
ती पण दाखव ना व्हिडिओ तिला पण, काकी म्हणून माझी माझी काकी म्हणून,
आणि तुम्हाला दाखवतो कोणते कोणते मासे भेटले. आणि मी रील बनवली आहे त्याच्यासाठी दाखवतो कोणते मासे खातो इकडे.
बरोबर ना.
चला, त्याला काळून जर म्हणतात, नाहीतर बोलतील चिलाप्या ते.
नाही धुवत नाही का रे कोणती
हे बघा, द्या इथं.
थांब.
हे बघा तांबूशी. याला घेऊ पटापट आपण साफ करून आता.
हर्षल येणार होता ना एक तारखेला?
आणि बघू मग पागायला जायचंय,
हा,
बारा तारीख,
पागायला गेलो तर दाखवेल.
तूच तर बोललेले येणार आहे म्हणून.
बारा तारखेला, बारा.
हा,
द्या हो.
दे ना त्याला.
ते कुठं लावला? हा,
हे बघा तुकडे पडले मस्त एकदम. आता फ्राय. चला
ह्याच्यात पण पाणी घालून घे.
तर आता मार्केटला जाणार आहे, त्याचा तर ब्लॉग नाही करणार मी. मेन तर मुद्दा असा होता की तुम्हाला मासे दाखवायचे होते म्हणून कालचा ब्लॉग होल्ड केला मी. आणि बघितले काल ते सकाळीच पकडलेले, असं पण नाही की आज पकडलेत. आज गेलोच नाही कारण काल एवढा थकलो मी, म्हणजे रात्री म्हणजे सकाळी पाच वाजता उठ सा सात वाजता उठलो, सात वाजल्यापासून गरवतोय, म्हणजे नंतर प्रवास हे ते, रात्री अकरा वाजता घरी पोचलो, जेवलो, डायरेक्ट झोपून गेलो. त्या हालत खूप बेकार झाली होती. आणि घरी आल्यावर ब्लॉग बिग दाखवतो नाही. आणि आता दहा वाजता उठलो आहे, काहीतरी नऊ साडेनऊला उठलो उठलो मग फ्रेश बिश झालं जरा, मच्छी बिच्छी साफ केली तेच. मग आता मार्केटला जायचं आहे, तर जाऊ द्या मार्केट बिर्केटचं मी काय दाखवत नाही बसणार आहे, ब्लॉग खूप मोठा होईल, फक्त मासे दाखवायचे होते म्हणून होल्ड केलं. तर चला भेटू पुन्हा जसे एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. मासे व्यतिरिक्त दुसरं काहीतरी बघू आता आपण, कारण मासे भेटत नाहीत मग फायदा नाही. हां, पागा बिगायला गेलो तर त्याचा येईल ब्लॉग, पागाला भेटतात मासे, छोटे फार तरी पण भेटतात. तर चला भेटू पुन्हा तशा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल, नसेल आवडला तर कमेंट करा, एकाने केलीच आहे तशी सी एन जीची व्हिडिओ. जाऊ दे, माझ्या परीने मी माझा बनवायचा प्रयत्न करतो. तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टाटा बाय बाय, जय हिंद. चला.